कृष्ण. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. भगवंतांनी अवताराचे व्यवस्थापन कसे केले? मागच्या वेळेस आपण पाहिले की भगवंतांनी सांगितलं होतं की माझ्यासोबत गोपसुंदराचे शंभर यूथ असतील. यूथ म्हणजे काय? भगवान म्हणाले, हे ब्रह्मदेवा, मुनींनी दहा कोटीला एक अर्बुद म्हणले आहे. जेथे दहा अर्बुद असतात त्याला यूथ असे म्हणतात. एखाद्या गोपीमध्ये काही गोलोकवासिनी आहेत, काही द्वारपालिका आहे, काही शृंगार साधनाची व्यवस्था करणारे आहेत, तर काही शय्या सांभाळण्यात गुंतलेले आहेत, काही पार्षद विभागातील आहेत, काही गोपी वृंदावनाची देखना देखभाल करणारे आहेत, काही गोपी गोवर्धन पर्वतावर राहतात, काही गोपींना कुंजवनाला सजवणाऱ्या आणि सांभाळणारे आहेत, तसेच बऱ्याच गोपी माझ्या निकुंजमध्ये राहणारे आहेत. या सर्वांनी माझ्या व्रजभूमीत यावे लागेल. अशा प्रकारे गंगा यमुनेचे पण यूथ आहेत. त्याप्रमाणे रमा, मधुमाधवी, विरजा, ललिता, विशाखा व माया यांचे पण यूथ असतील. हे ब्रह्मदेवा, याच प्रकारे माझ्या व्रजामध्ये आठ, सोळा आणि बत्तीस संख्याचे पण यूथ असतील. पूर्वीच्या अनेक युगामध्ये ज्या श्रुती मुनी लोकांच्या पत्न्या, अयोध्याच्या महिला, यज्ञामध्ये स्थापित केलेली सीता, जनकपूर आणि कौशल देशाच्या रहिवासी सुंदरी पुलोदकन्या व ज्यांनी मी पूर्ववती युगायुगात वर दिलेले आहे, ते सर्व माझ्या पुण्यमय व्रजामध्ये गोपीच्या रूपात येतील आणि इथे त्यांचे पण यूथ असतील. ब्रह्मदेवाने विचारले, हे पुरुषोत्तमा, या स्त्रियांनी कोणते पुण्य कार्य केलेले आहे? यांना कोणकोणते वर मिळालेले आहेत ज्यांचे फळ म्हणून हे व्रजभूमीत निवास करण्यायोग्य झाले आहेत? कारण आपले ते स्थान योगी लोकांनासुद्धा दुर्लभ आहे. यावर भगवान म्हणाले, पूर्वकाळात श्रुतींनी श्वेतद्वीपामध्ये जाऊन माझ्या स्वरूपभूत भूमाचे म्हणजेच विराट पुरुष किंवा परब्रह्माचे मधुरवाणीने स्तवन केले आहे. तेव्हा सहस्त्रपाठ विराश विराट पुरुष प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे श्रुतींनो, तुम्हाला कोणता वर मागायचा आहे तो मागा. यावर श्रुती म्हणाल्या, भगवान, आपण मनवाणीने जाणण्यायोग्य नाहीत, म्हणून तुम्हाला जाणण्यायोग्य आम्ही नाहीत. ज्ञानी तुम्हाला केवळ आनंद मात्र म्हणतात. आपल्या त्याच रूपाचे आम्हाला दर्शन करावे. जर आपण आम्हाला वर देणार असाल तर हाच द्यावा. त्यांचे बोलणे ऐकून भगवंतांनी त्यांना आपला दिव्य गोलोकधामाचे दर्शन घडवले. आणखीन कोणती इच्छा आहे हे विचारले. त्यावेळी त्या म्हणाल्या, तुमच्या लोकात राहणाऱ्या गोपी तुमचा संग प्राप्त करण्यासाठी जशी आपली सेवा करतात, आमची पण तीच अभिलाषा आहे. यावर भगवंत म्हणाले, पुढे होणाऱ्या सृष्टीमध्ये जेव्हा ब्रह्माजी जगताची रचना करण्यास लागतील त्यावेळी सारस्वत कल्प झाल्यावर तुम्ही सर्व श्रुती व्रजभूमीत गोपीहून येताल. भूमंडळावर भारतवर्षात माझ्या माथुर मंडळाअंतर्गत वृंदावनात रासमंडळात मी तुमचा प्रियकर होईल. तुमचे माझ्याबद्दल सुदृढ प्रेम असेल.
जे सर्व प्रेमापेक्षा श्रेष्ठ आहे. तेव्हा तुम्ही सर्व श्रुती मला प्राप्त करून तुमचे मनोरथ सफल होईल. गोपाल कृष्ण भगवान की जय.